Rashtrayswaha.
मंदिरामध्ये प्रवेश नाही तर मग काय करायचं? मग त्यांनी पैसे गोळा करायला सुरुवात केली. म्हणाले एक मंदिरच बांधू आपण. आणि एका मंदिराची स्थापना केली, पतित पावन मंदिर. तुम्ही बाकी सगळी मंदिरं बघा आणि रत्नागिरीला गेलात तर रत्नागिरीच्या पतित पावन मंदिरात जा, त्याचं स्ट्रक्चरच वेगळं आहे. बाकी सगळ्या मंदिरांचे एक ढाचा ठरलेला आहे बघा. आपण मंदिराच्या आत जातो, घंटा वाजवतो, त्याच्यानंतर पुढे जातो, मग ते देवघर काय देवारा असतो, गाभारा. मुद्दाम चुकतो म्हणजे तुम्ही जागे आहात का पेंगतायत. आणि पुण्यात आहे मी, मला त्याची जाणीव आहे. तर तो गाभारा असतो, गाभाऱ्या आत जाता येत नाही आपल्याला. सगळ्याची रचना अशी आहे की त्याच्या बाहेर एक असा लाकडी कठडा असतो आणि त्याला अशा पेट्या बिट्या लावलेल्या असतात देणगी बिणगी टाकायला. तिथे ताटं बिटं काय काय ठेवलेलं असतं आणि आपण जे काय हारतुरे आणतो, काय साडी चोळी, ते सगळं तिथे ठेवायचं. मग तिथे एक माणूस नेमलेला असतो. मग तो किती घाणेरडा असला तरी चालेल, तो काय तंबाखू खात असला तरी चालेल, पण तो आहे. त्याच्याकडे द्यायचं, मग तो ते असं दाखवायला करतो आणि आणून देतो आपल्याला, आणि आपण ते घेऊन परत येतो. आता तुम्ही पतित पावन मंदिरामध्ये जा. savarkar आंनी जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या आहेत. लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे, प्राणप्रतिष्ठा, अतिशय सुंदर मूर्ती आहे आणि एका भंगी माणसाच्या हातून त्याची प्राणप्रतिष्ठा केली. एक दलित माणूस प्राणप्रतिष्ठेला पूजेला बसणार म्हटल्यावर रत्नागिरीतला एकही भटजी मंत्र म्हणायला यायला तयार नाही. तेव्हा savarkar म्हणाले, चला, मी जन्मजात ब्राह्मण असल्याचा आज तरी मला फायदा करून घेऊ दे. आणि मग ते स्वतः म्हणाले सगळे मंत्र उच्चार, आणि मग त्यांनी त्या दलिताच्या हातून लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्या पुढं कुठलाही कठडा नाही, तिथं कोणी माणूस उभा राहत नाही, काहीही नाही. घंटा वाजवली, डायरेक्ट तुम्ही लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीला स्पर्श करू शकता, डायरेक्ट मिठी मारू शकता, पाया पडू शकता. कसली मधली भानगडच सगळी काढून टाकली. संध्याकाळचे हॉटेलमध्ये जाऊन मुद्दामून तात्याराव बसायचे.
आणि मग येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या अस्पृश्य लोकांना बोलवायचे आणि ते घाबरत घाबरत तात्या बोलवत आहेत म्हटल्यानंतर savarkarांचं नाव, कारण अंदमानची शिक्षा भोगून आलेला माणूस असल्यामुळं खूप लोकप्रिय होते. तर तात्या बोलवत आहेत म्हटल्यानंतर लोक जाऊन बसायची आणि मुद्दामून एका महाराला मांगाला असं बसवून ठेवायचे ते, बस म्हणे थांब जरा. आणि मग एखादा गोखले, ponkshe, Deshpande जायला लागला की ओ देशपांडे या या या, ते आतमध्ये आल्यावर त्यांना दिसलं अरे देवा हे समोर हे बसलेत, आता तात्यांना नाही तरी कसं म्हणायचं. आणि मग नाईलाजानी त्यांना जबरदस्तीने बसवून एकमेकांबरोबर चहा प्यायला लावायचे, काहीतरी नाश्ता करायला लावायचे. आणि मग उठून जाताना विचारायचे, बाटला नाहीत ना? असं करत करत नाना तरा करत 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 ती सगळी वर्षानुवर्षांची मानसिकता पूर्णपणे बदलायला सुरुवात केली.
Rashtrayswaha.